आपल्या आईला कवेत घेताना मिठी मारतानाचा व्हिडिओ हा आता खूप समोर येत आहे. या व्हिडिओमध्ये ज्या मायलेकी आहे आणि मिठी मारणारी ही मुलगी आहे, तर ही मुलगी दुसरी तिसरी कोणी नव्हे, तर ही मुलगी आहे नागपूरची दिव्या. नागपूरची दिव्या बुद्धिबळाची बनली नवी महाराणी. नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून सद्यस्थितीला संपूर्ण महाराष्ट्रभरातच नव्हे तर देशभरात चर्चेत आलेली नागपूरची दिव्या हिच्याबद्दलची त्या दिवशी घडलेल्या सर्व खेळाची इनसाइड स्टोरी आपण बघणार आहोत. सुरुवात करतोय, त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला दिव्याचा अभिमान वाटत असेल त्यांनी शंभर टक्के अभिनंदन म्हणून नक्कीच कमेंट करा. मित्रांनो, झालंय काय तर भारतीय बुद्धिबळातील किशोरवयीन साम्राज्ञी नागपूरची एकोणावीस वर्षीय मराठमोळी खेळाडू दिव्या देशमुखने कारकिर्दीत सर्वात मोठ्या यशाला गवसणी घालताना सोमवारी फिडे महिला विश्वविजेतेपद पटकाविले. दिव्याने आपली सहकारी अडतीस वर्षाची अनुभवी ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीचा टायब्रेकरमध्ये पराभव केला. शिवाय ग्रँडमास्टर देखील बनली. ग्रँडमास्टर बनलेली ती चौथी महिला आणि अठ्ठ्याऐंशीवी भारतीय बुद्धिबळपटू आहे. शनिवारी आणि रविवारी खेळले गेलेले दोन्ही खेळाडूंमधील क्लासिकल सामने अनिर्णित राहिले. हम्पीने दिव्याला आघाडी घेण्यापासून रोखताच क्लासिकल लढत एक एक अशी बरोबरीत सुटली होती. सोमवारी क्लॉक टाईम टायब्रेकरच्या पहिल्या गेममध्ये पांढऱ्या मोहऱ्यासह खेळणाऱ्या जागतिक क्रमवारीतील अठराव्या स्थानावरील दिव्याने पाचव्या स्थानावरील हम्पीला रोखले. दुसऱ्या गेममध्ये काळ्या मोहऱ्यासह खेळताना दिव्याने सुरुवातीपासूनच वर्चस्व गाजवले. दोन वेळा विश्व चॅम्पियन राहिलेल्या कोरो कोनेरूला दोन पॉईंट पाच विरुद्ध एक पॉईंट पाच अशा गुणफरकाने नमवून जेतेपदावर शिक्कामोर्तब केले. दिव्याने फायनलमध्ये पोहोचताच पुढच्या वर्षीच्या कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्रता मिळवली होती. हम्पी अडतीस वर्षाची आहे, तर दिव्याचा जन्म दोन हजार पाचला झाला. जिंकण्याची खुमखुमी जोपासणाऱ्या दिव्याने हम्पीवर वर्चस्व गाजवले. पॅट्रॉक डिफेन्सचा वापर करीत दिव्याने हम्पीला संधीही दिली, पण वेळेचे दडपण आल्याने हम्पीने चूक केली. दुसऱ्या गेममध्ये हम्पीने कॅटलन ओपनिंग सुरुवात करताना चाळीसाव्या चालीअखेर संयम गमावला. वेळेअभावी तिने दिव्याला संधी देताच बरोबरी आणि विजय या दरम्यानचा संघर्ष संपला आणि दिव्याने बाजी मारली. कशी गाठली अंतिम फेरी? तर आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुखने उपांत्य फेरीत चीनच्या तान झोंगी हिचा एक पॉईंट पाच विरुद्ध शून्य पॉईंट पाच असा पराभव केला. त्याआधी उपांत्यपूर्व लढतीत ग्रँडमास्टर हरिका द्रोणावल्ली हिला पराभूत केले. हरिकाविरुद्ध दोन्ही क्लासिकल सामने अनिर्णित राहिल्यानंतर दिव्याने टायब्रेकरमध्ये विजय मिळवला.
ट्रायब्रेकरमध्ये खेळ कसा होतो? तर ट्रायब्रेकरमध्ये प्रत्येकी पंधरा मिनिटाचे दोन गेम असतात. प्रत्येक चालीनंतर दहा सेकंद जोडले जातात. यानंतर गुणसंख्या समान राहिली तर दोन्ही खेळाडूंना प्रति गेम दहा दहा मिनिटे खेळण्याची संधी मिळते. यामध्ये देखील प्रत्येक चालीनंतर दहा सेकंदाची वाढ होते. अशा पद्धतीने दिव्या बनली ग्रँड मास्टर. नागपूरची दिव्या बुद्धिबळाची नवी महाराणी. दिव्याचे संपूर्ण महाराष्ट्रातून खूप खूप अभिनंदन. ज्यांना कोणाला अभिमान वाटतोय अभिनंदन कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.